नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेंद्र शिवाजीराव सराफ, KRISHI VIKAS BEEJ BHANDAR या संस्थेचा प्रतिनिधी. आपले आमच्या यूट्यूब चॅनलवर मी सहर्ष स्वागत करतो. गुलाबी अळी, ल्युसिनोड्स ऑर्बनेलिस, ही वांग्याच्या पिकावर येणारी प्रमुख कीड आहे. ही कीड वांग्याच्या उत्पादनावर मोठे नुकसान करते. आज आपण या अळीचे जीवनचक्र, त्याचे नियंत्रण, त्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. माझ्याकडे संकलित असणारी सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवा. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गुलाबी अळीचे जीवनचक्र साधारणपणे 25 ते 30 दिवसांचे असते, परंतु हवामान आणि परिस्थितीवर आधारित असल्याने ते बदलू शकते. हे जीवनचक्र 4 टप्प्यांमध्ये पूर्ण होते. पहिली असते अंडी अवस्था. मादी पतंग पानांवर, फळांवर किंवा फांद्यांवर लहान पांढरट रंगाची अंडी घालते. एक मादा पतंग 100 ते 250 अंडी घालते. अंडी साधारणपणे 3 ते 5 दिवसात उबतात. दुसरे असते अळी अवस्था. अंडी उबून बाहेर आलेल्या अळ्या पानं, फुलं, देठ आणि वांग्याच्या फळांमध्ये घुसून नुकसान करतात. अळीचा हा टप्पा साधारणतः 2 ते 3 आठवड्यांचा असतो. तिसरे असते कोश अवस्था. अळी तयार झाल्यानंतर कोशाच्या अवस्थेत जाते आणि 5 ते 10 दिवसांनंतर पतंगाच्या रूपात बाहेर येते. चौथी असते पतंगावस्था. कोश अवस्थेतून बाहेर आलेला पतंग साधारणपणे रात्री सक्रिय असतो आणि त्याचे जीवनकाळ 5 ते 7 दिवस असतो. या अळीमुळे वांगी पिकाचे नक्की काय नुकसान होते ते आता आपण बघू. गुलाबी अळी फळांमध्ये घुसून आतल्या भागाचा नाश करते, त्यामुळे फळे खाण्यायोग्य राहत नाहीत. योग्य नियंत्रण न केल्यास 50 ते 70% वांग्याचे नुकसान होऊ शकते. काही परिस्थितीमध्ये नुकसान अधिक सुद्धा असू शकते. आता या नुकसानाची लक्षणे बघू. तुम्हाला फळांवर छिद्र दिसतात. फळांचे आतले भाग सडलेले किंवा खराब झालेले असतात. पानं आणि देठांवर देखील लहान छिद्र दिसतात. गुलाबी अळीमुळे वांग्याचे उत्पादन आणि गुणवत्ता मोठ्या प्रमाणावर कमी होते.
त्यामुळे कीड नियंत्रण अत्यावश्यक आहे. या अळीचे नियंत्रण करण्याकरता सर्वात महत्त्वाचे म्हणजे सुरुवातीपासून प्रिव्हेंटिव्ह मेजर घेणे. त्याकरिता वांग्याची लागवड झाल्यापासून प्रत्येक 15 दिवसांनी ठिबक सिंचनाद्वारे IPL कंपनीचे कालीचक्र 1 लिटर ड्रीपद्वारे बेडवरती द्यावे. गुलाबी अळीची कोश अवस्था साधारणपणे जमिनीत किंवा वनस्पतीच्या अवशेषांमध्ये होते. जेव्हा अळी आपला जीवनचक्र पूर्ण करून कोश अवस्थेत जाते, तेव्हा ती जमिनीत किंवा वांग्याच्या पानांच्या आणि फांद्यांच्या अवशेषांमध्ये स्वतःला सुरक्षित करते. कोश तयार करताना अळी एक लहान कोश तयार करते, जो सामान्यतः जमिनीत किंवा वनस्पतीच्या कोरड्या भागांमध्ये लपलेला असतो. जमिनीमध्ये वरच्या थरात अळी कोश तयार करते, विशेषतः फळांच्या जवळील मातीमध्ये. तसेच संक्रमित पानांवर किंवा फांद्यांवर कोश तयार होऊ शकतो. पिकांचे कोरडे किंवा सडलेले अवशेष किंवा वांगी पडून राहिल्यास अळी त्यातही कोश अवस्था घेतात. या अवस्थेत गुलाबी अळी साधारणपणे 5 ते 10 दिवस राहते कोश अवस्थेत आणि नंतर ती पूर्ण पतंगाच्या अवस्थेत रूपांतरित होते. त्यामुळे किडीची जी कोश अवस्था आहे, जी मुख्यत्वे करून जमिनीमध्ये असते, त्याचे कालीचक्र याचा वापर केल्यामुळे नियंत्रण चांगले मिळते. आता किडीच्या ज्या इतर अवस्था आहे त्यामध्ये आहे अळी, पतंग आणि अंडी. हे नियंत्रण करण्याकरता खालील गोष्टी तंतोतंत पाळाव्या. पहिला स्प्रे बायर कंपनीचे अलँटो 250 मिली आणि IPL कंपनीचे महाअस्त्र 1 किलो प्रति 200 लिटर पाण्यातून पहिला स्प्रे टाकावा आणि अळी असो किंवा नसो हा स्प्रे अवश्य टाकावा. दर 15 दिवसांनी हा स्प्रे तुमच्या वांगी पिकावर टाकल्यास अळीचे नियंत्रण मोठ्या प्रमाणावर उत्तम पद्धतीने होते. IPL कंपनीचे महाअस्त्र यामध्ये बॅसिलस थुरिंजिएन्सिस म्हणजेच BT हे एक जीवाणू आहे, ज्याचा उपयोग अनेक प्रकारच्या कीटकांवर, विशेषतः अळ्यांवर नैसर्गिक कीटकनाशक म्हणून केला जातो. गुलाबी अळीचे नियंत्रण करण्यात BT प्रभावी आहे. BTमध्ये क्रायस्टल प्रोटीन किंवा क्राय प्रोटीन नावाचे विषारी प्रोटीन असते, जे कीटकांच्या आत जाताच त्यांना मारते. आता BT हे गुलाबी अळीचे नियंत्रण कशा पद्धतीने करते ते बघू. जेव्हा गुलाबी अळी फळांच्या किंवा पानांच्या भागांवर फवारलेल्या BTच्या संपर्कात येते आणि अळी फळ खाण्यास सुरुवात करते, तेव्हा BTमध्ये असलेले क्रायस्टल प्रोटीन अळीच्या आत प्रवेश करतात. BTमध्ये असलेले क्रायस्टल प्रोटीन अळीच्या आतड्याच्या क्षारीय वातावरणात सक्रिय होतात. या प्रोटीनचे छोटे छोटे भाग अळीच्या आतड्याच्या पेशींमध्ये छिद्रे तयार करतात. यामुळे अळीच्या आतड्याचे पचन संस्थेचे कार्य बिघडते आणि तिच्या पचन प्रणालीची रचना नष्ट होते.
आतड्यात छिद्रे निर्माण झाल्यामुळे अळीच्या शरीरातील पचन प्रक्रिया खंडित होते, ज्यामुळे अळी काही तासातच खाणे थांबवते. नंतर साधारणतः 1 ते 2 दिवसाच्या आत अळी मरण पावते. बीटीच्या वापराचे काही फायदे आहेत. बीटी हे नैसर्गिक जीवाणू असल्याने पर्यावरणाला किंवा मातीत उपयुक्त जीवांना हानी करत नाही. कीटकांमध्ये बीटी विषाणूच्या विरुद्ध प्रतिकारक शक्ती तयार होण्याची शक्यता कमी असते. बीटी मानवांसाठी आणि इतर प्राणी पक्ष्यांसाठी सुरक्षित आहे, कारण त्याचे विष मानवी पचनतंत्रावर परिणाम करत नाही. आता जो दुसरा प्रॉडक्ट आहे तो आहे बायर कंपनीचा अलँटो. हे एक प्रभावी कीटकनाशक आहे, ज्यामध्ये 21.7% थायक्लोप्रिड समाविष्ट आहे. थायक्लोप्रिड हे एक निओनिकोटिनाइड कीटकनाशक आहे, ज्याचा उपयोग विविध प्रकारच्या कीटकांच्या नियंत्रणासाठी केला जातो. विशेषतः गुलाबी अळी यासारख्या अळ्यांवर त्याचा बेस्ट रिझल्ट येतो. बायर अलँटोची कार्यपद्धती कशी आहे ती आपण बघू. थायक्लोप्रिड कीटकांच्या नर्वस सिस्टीमवर काम करते. ते नर्वस चॅनल्सवर प्रभाव टाकते, ज्याच्यामुळे संदेशवाहक नर्व संकेत अवरुद्ध होतात. यामुळे कीटकांना स्नायूंच्या नियंत्रणात असलेल्या प्रोटीनवर परिणाम होतो, ज्यामुळे ते पक्षघात आणि मृत्यूच्या अवस्थेत जातात. जेव्हा गुलाबी अळी वांग्याच्या पानांवर किंवा फळांवर फवारलेल्या अलँटोच्या संपर्कात येते, तेव्हा ते त्वरित प्रभाव दाखवते. अळ्या थायक्लोप्रिडयुक्त फळ किंवा पान खातात, जे त्यांच्या पचनसंस्थेत प्रवेश करते आणि त्यांना मृत्यूच्या मार्गावर ढकलते. थायक्लोप्रिडची क्रिया जलद आहे, त्यामुळे अळ्या काही तासात मरतात. हे विविध अवस्थांमध्ये जसे अंडी, अळ्या, प्रौढ या तिन्ही अवस्थेमध्ये कार्यक्षम आहे, ज्यामुळे त्याच्या वापरामुळे गुलाबी अळीचा संपूर्ण चक्र प्रभावित होतो. थायक्लोप्रिड वापरणे सुरक्षित आहे. जर त्याचा योग्य मात्रेत वापर केला गेला तर तो पर्यावरणासाठी कमी हानिकारक आहे. थायक्लोप्रिड हे कीटकनाशक वापरताना त्याचे प्री हार्वेस्ट इंटरव्हल म्हणजे PHI फळे तोडण्याआधी किती दिवस वापरता येईल यावर लक्ष द्यावे लागते. साधारणतः थायक्लोप्रिडचा PHI 21 दिवस असू शकतो, परंतु हे प्रमाण पिकाच्या प्रकारानुसार बदलू शकते. कृपया नेहमी संबंधित पिकाच्या लेबलवरील सूचना आणि स्थानिक कृषी तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच या कीटकनाशकाचा वापर करावा. हा स्प्रे झाल्यानंतर 8व्या दिवशी IPL कंपनीचे कालीचक्र 500 मिली आणि IPL कंपनीचेच महाअस्त्र 1 किलो या प्रमाणात प्रति 200 लिटर करता टाकून फवारणी द्यावी. कालीचक्रमध्ये मेटारायझम ॲनिस्पोली हा एक नैसर्गिक सूक्ष्मजीव आहे, जो विशेषतः कवकांचा एक प्रकार आहे. याचा वापर वांगी पिकावरील अळींच्या नियंत्रणासाठी केला जातो. हा सूक्ष्मजीव कीटकांच्या नियंत्रणासाठी एक नैसर्गिक कीटकनाशक म्हणून कार्य करतो.
कालीचक्र कसे कार्य करते ते बघू. कालीचक्र हा कीटकांच्या बाह्य कवचावर बसतो. जेव्हा कीटक फंगसच्या संपर्कात येतात, तेव्हा हा कवक त्यांच्या शरीरात प्रवेश करतो. एकदा शरीरात प्रवेश केल्यानंतर हा कवक कीटकाच्या आतून पसरतो, त्यांच्या स्नायू आणि अवयवांमध्ये फैलावतो. त्यामुळे कीटकांची कार्यप्रणाली बिघडते, ज्यामुळे त्यांचे पचन आणि इतर शारीरिक क्रियाकलाप ठप्प होतात. फंगस कीटकाच्या आत वाढत जातो आणि विविध विषारी पदार्थ तयार करतो, जे कीटकांच्या शरीरात विषारी प्रभाव टाकतात. यामुळे साधारणतः 3 ते 10 दिवसांच्या आत कीटकांचा मृत्यू होतो. मृत कीटकांच्या शरीरावर फंगस पुन्हा वाढत जातो, ज्यामुळे तो नवे जनन करतो आणि इतर कीटकांवर सुद्धा परत प्रभाव टाकतो. आता याचे दूरगामी फायदे काय, तर ते बघू. कालीचक्र नैसर्गिक असल्याने पर्यावरणासाठी पूर्ण सुरक्षित आहे. हे इतर लाभदायक कीटकांना हानी पोचवत नाही. या कवकाचा वापर केल्याने विविध कीटकांवर, विशेषतः गुलाबी अळीवर प्रभावी नियंत्रण मिळवता येते. कालीचक्र इतर प्रकारच्या कीटकांवरही काम करू शकतो, त्यामुळे एकाच पद्धतीत विविध कीटकांचा सामना सहज केला जाऊ शकतो. या व्यतिरिक्त कामगंध सापळ्यांचा वापर करणे वांगी पिकामध्ये अनिवार्य आहे. कामगंध सापळे म्हणजेच फेरोमन ट्रॅप्स हे कीटकांच्या नियंत्रणासाठी वापरले जाणारे पर्यावरणपूरक साधन आहे. या सापळ्यांमध्ये कामगंध म्हणजेच फेरोमन्स नावाचे रासायनिक पदार्थ वापरले जातात. हे कीटकांच्या, विशेषतः नर कीटकांना आकर्षित करतात. हे रसायन त्या कीटकांच्या मादीने सोडलेल्या नैसर्गिक सुगंधांसारखेच असते, त्यामुळे नर त्या सापळ्यांकडे आकर्षित होतात. कामगंध सापळ्यांचा उपयोग मुख्यतः कीटकांची संख्या कमी करणे, कीटकांचा प्रसार किंवा प्रादुर्भाव तपासणे, तसेच स्पेसिफिक किडीचे नियंत्रण करणे याकरिता करता येतो. हे सापळे विशेषतः फळ, फुल, भाजीपाला आणि तृणधान्य पिकांमध्ये कीटकांच्या नियंत्रणासाठी उपयुक्त ठरतात. वांगी या पिकाकरता ल्युसिन ल्यूर आणि वॉटर ट्रॅप ही पद्धती वांगी पिकात गुलाबी अळी यासारख्या अळ्यांचे नियंत्रण करण्यासाठी प्रभावी आहे. याचा उपयोग कीटकांच्या जनसंख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी केला जातो. आता लुसिन ल्यूर वॉटर ट्रॅप कसे काम करते ते बघू. वॉटर ट्रॅपमध्ये सामान्यतः खास ल्युसिन ल्यूर फेरोमन वापरले जातात. हे पदार्थ नर पाकोळीला आकर्षित करतात, त्यामुळे त्यांची सापळ्यात पकडल्यामुळे संख्या कमी होते. नर पाकोळ्या पकडल्याने त्यांचे मादेसोबत प्रजनन कमी होते, ज्यामुळे संपूर्ण जनसंख्या कमी होते.
वांगी पिकामध्ये स्वच्छता ठेवणे हे गुलाबी अळी यांसारख्या अळ्यांच्या नियंत्रणासाठी एक महत्त्वाचा उपाय म्हणून सांगितलेला आहे. स्वच्छतेद्वारे पिकांचे आरोग्य सुधारता येते आणि कीटकांच्या वाढीला मर्यादा येते. वांगी पिकांच्या गळालेल्या किंवा रोगग्रस्त पानांचे आणि फळांचे नियमितपणे संकलन करणे हे महत्त्वाचे आहे. या पानांमध्ये अळ्यांची अंडी किंवा प्रौढ अळ्या असू शकतात. फळांच्या पडलेल्या तुकड्यांमध्ये अळ्यांचा प्रादुर्भाव असू शकतो, त्यामुळे त्यांना काढून टाकणे आवश्यक आहे. आता ही सर्व किडलेली फळे आपल्याला शेतातून काढून टाकून जमिनीमध्ये खड्डा करून त्यामध्ये मातीआड केले तर अळीची कोश, अंडी आणि अळी यांचे नियंत्रण मोठ्या प्रमाणावर करता येते. पिकांच्या आजूबाजूची जागा स्वच्छ ठेवणे महत्त्वाचे आहे. झुडपे, गवत किंवा अन्य पिकांच्या उंचीच्या झाडांची स्वच्छता करणे, ज्यामुळे अळ्यांच्या आश्रयस्थानांना कमी केले जाऊ शकते. आता सर्व व्हिडिओची उजळणी म्हणून वांगी पिकावरील गुलाबी अळीचा कोश नियंत्रित करण्याकरता दर 15 दिवसातून ड्रीपद्वारे, ठिबकद्वारे IPL कंपनीचे कालीचक्र 1 लिटर प्रति एकरकरिता ड्रीपद्वारे द्या. प्रति एकरकरिता किमान 20 वॉटर ट्रॅप आणि ल्युसिन लूर लावून नर पतंग कलेक्ट करा. अळी आणि अंडी अवस्था कंट्रोल करण्याकरता दर 15 दिवसांनी बायर कंपनीचे अलँटो 250 मिली आणि IPL कंपनीचे महाअस्त्र यांचा स्प्रे प्रति 200 लिटर पाण्यातून द्या. अळी आणि पतंग अवस्था नियंत्रण करण्याकरता दर 15 दिवसांनी कालीचक्र 500 मिली, महाअस्त्र 1 किलो प्रति 200 लिटर पाण्यातून फवारणी द्यावी. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सध्या तरी अलँटो या प्रॉडक्टला विशेष पर्याय नसल्याने रेकमेंड करत आहे. भविष्यामध्ये जर याला जैविक पर्याय सापडला तर आपण नक्कीच तो निवडू. तसेच शक्य असेल तर केमिकल म्हणजेच बाहेरचे अलँटो याचा पर्याय न निवडता जर अळीचे नियंत्रण उर्वरित जैविक पर्यायाने करता आले तर ते अधिकच उत्तम असेल. IPL कंपनीचे महाअस्त्र, IPL कंपनीचे कालीचक्र हे संपूर्णतः जैविक आहे, त्यामुळे त्यांचा मानवी जीवनावर कुठलाही परिणाम होत नाही. तसेच सांगितलेले कामगंध सापळे आणि त्यातील कामगंधाची गोळी हे सुद्धा संपूर्णतः मानवी जीवनास अनुकूल आहे.
दर्शवलेले प्रॉडक्टच्या किमती याबाबत नेहमी शेतकरी बांधव मला प्रश्न विचारतात. किमती काळानुरूप बदलत असतात, त्यामुळे याबाबत आज माहिती देणे शक्य होत नाही. तरी अंदाज म्हणून मी काही गोष्टी तुम्हाला कळवतो. बायर कंपनीचे अलँटो प्रति 250 मिली करता त्याची जी किंमत आहे ती अंदाजे 900 ते 1100 रुपये इतकी असावी. कालीचक्र प्रति 500 मिली अंदाजे 300 रुपये इतकी त्याची किंमत असावी. महाअस्त्र प्रति 1 किलो करिता त्याची किंमत 280 रुपये इतकी असावी. कामगंध सापळे एका सापळ्याकरता आणि एका ल्युसिन ल्यूर जी कामगंधाची गोळी आहे त्याकरता त्याची किंमत 130 रुपये इतकी असावी. मी पुन्हा सांगतो, किमती या बदलत असतात, त्या फक्त तुम्हाला अंदाज असावा म्हणून दिल्या आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या अनुभवाने तुम्हाला माहिती देत असतो. कित्येक शेतकरी बांधवांना माझ्यापेक्षाही वांगी पिकाचा अनुभव जास्त असेल. या व्यतिरिक्त अनेक केमिकल्स बाजारात उपलब्ध आहे, पण शक्य तितके केमिकल्सचा वापर कमी करून जैविक पर्याय आम्ही सुचवलेले आहे. तसेच खर्च कमी व्हावा आणि फवारण्या कमीत कमी व्हाव्यात याकरिता ठरवलेले जैविक कीटकनाशके सांगितलेली आहेत. मला आशा आहे की वांगी पिकातील गुलाबी अळी किडीच्या नियंत्रणाकरिताची शक्य तितकी सर्व माहिती मी देऊ शकलो असेल. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठीची वेळ काढल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुमचा पाठिंबा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तोच मला पुढे अधिक चांगले कंटेंट तयार करण्याकरता प्रोत्साहन देतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अभिप्राय खूप मौल्यवान आहेत, त्यामुळे कमेंटमध्ये तुमचे विचार किंवा सूचना नक्की शेअर करा. पुन्हा एकदा या अद्भुत समुदायाचा भाग होण्यासाठी तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद. आपण सगळे मिळून रोज काहीतरी नवीन नवीन शिकत आहोत आणि वाढत आहोत. मी महेंद्र शिवाजीराव सराफ, KRISHI VIKAS BEEJ BHANDAR या संस्थेचा प्रतिनिधी, आपले विशेष धन्यवाद मानतो. तेव्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.